ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आपल्या सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक इथे रात्री बारा वाजता उत्सव समितीच्या वतीनं बाबासाहेबांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करण्यात आला. त्यानंतर पंचशील नगर, सिद्धार्थनगर, डावरवर नगर, रमाईनगर यांच्या वतीनं पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी भीमसैनिकांचा महासागर उसळला होता. सकाळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करण्यात आलं. याप्रसंगी प्रख्यात कवी गीतकार विष्णू थोरे आणि यशवंत गोसावी यांचा जाहीर व्याख्यानाचा कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी ज्येष्ठ नेते मनोहर बनकर यांनी धम्मवंदना घेतली आहे. चांदवड पोलीस स्टेशनचे P I Shri Kailas Wagh, police हवालदार भाऊसाहेब गुळे, नगर परिषद सी ओ सिनारे, नायब तहसीलदार, विश्व हिंदू परिषद कार्यकर्ते, त्याचप्रमाणे सर्व सामाजिक धार्मिक क्षेत्रामधील मान्यवर यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याला अभिवादन केलंय. तर यावेळी भीमसैनिक, महिला वर्ग, युवक युवती आणि विद्यार्थी मोठ्या संख्येनं हजर होते. सकाळी डीजे आणि ढोल ताशांच्या गजरामध्ये फटाक्यांची आतिषबाजी करत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेची मिरवणूक काढण्यात आली आहे. चांदवड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक कैलास वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली एपीआय सिद्धेश्वर आखेगावकर तसेच P S I Bhanudas Nare, P S I Anand Pathare यांच्यासोबत चांदवड पोलीस स्टेशनचे सर्वच महिला आणि पुरुष कर्मचारी, होमगार्ड यांनी चोख बंदोबस्त ठेवून कोणताही अनुचित प्रकार घडणार नाही याची काळजी घेतली आहे आणि संपूर्णपणे चोख बंदोबस्त बजावला आहे. संजय जाधव, सी चोवीस तास, चांदवड, नाशिक.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.